नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासुर आज काझड इंदापूर ह्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. थोड्या वेळातच काझड मैदानात दाखल होणार आहे. आणि मित्रांनो, मागे झालेल्या मैदानात बकासूरने चांगल्या प्रकारे कमबॅक केला होता, तो पण एक नंबर करून. तिथे पैरा होता पक्षा टेन टेन. पक्षा टेन टेनसोबत पळून बकासूरने एक नंबरचा मान मिळवला, खूप भारी वाटलं. त्यानंतर आपला आता बकासूर मित्रांनो आज काझड इंदापूर मैदानात पळताना दिसणार आहे. भैरवनाथ यात्रा उत्सव काझड शिंदेवाडी निमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव आहे भैरवनाथ केसरी. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होत आहे. आणि मित्रांनो, येथे प्रथम क्रमांकाला असणार आहेत 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय 41 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. मित्रांनो, या मैदानाचं ठिकाण आहे काझड फाटी, मौजे काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे. तर मित्रांनो, या मैदानात आजच्या पैरा कोण असेल तर मला आतापर्यंत प्रॉपर नाव नाही समजलं, पण मित्रांनो लोकेशन समजलेलं आहे, बारामतीचा पैरा आहे. मित्रांनो, जसा पक्षा टेन टेन पैरा होता तसाच नवीनच पैरा आहे आजच्या मैदानात. बारामतील बैल, बारामतीलच नंदी हा बकासूरचा पैरा आजच्या मैदानात दिसणार आहे. थोड्या वेळातच आपल्याला समजणारच आहे पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या काझड मैदानासाठी आपल्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.